नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज तारीख आहे 25 डिसेंबर 2024. आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. गेल्या 15 दिवसापासून जी काही उतरती काळ आपल्याला कापूस बाजारभावामध्ये दिसते ती आता कुठंतरी थोडीशी निमुळती दिसते. म्हणजेच कापूस बाजारभाव जो आहे तर तो वाढायला सुरुवात झाली आहे. तर कापसाची एकूण परिस्थिती काय आहे, आपल्याला थांबणं परवडणार आहे का, बाजारभाव वाढतील का, तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि थोडंसं समजून घेणार आहोत की कापसाचं गणित नक्कीच चुकतंय कुठं. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एक कापूस बाजारभावाचा जर आढावा जर घेतला तर कापूस साधारण 2 दिवसापासून 100-100 रुपये प्रमाणे वाढतोय. जर हेच 100-100 रुपयाचं गणित आणखी चालूच राहिलं तर याच्यामध्ये एक अंदाज असा लावता येतोय की कापूस जो आहे फार जास्त वाढ घेईल असं वाटत नाही. साधारणतः 8,000चा टप्पा हा पार होईल, परंतु तो टप्पा पार पाडण्यासाठी सुद्धा आपल्याला जानेवारी पाहावा लागणार आहे. त्यानंतर जर मार्केटमध्ये चांगल्या प्रमाणात तेजी जर या 10 दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळाली, म्हणजे रोज 300-400 रुपयापर्यंत जर रेट वाढले तर मग मात्र कुठंतरी 8,000चा टप्पा पार होऊन मार्केट पुढं थोडंसं जाईल. परंतु खूप जास्त भाववाढ ही होणार नाही. मी हे सुरुवातीपासूनच सांगत आलोय की खूप जास्त भाव हे वाढणार नाहीत, परंतु भाव वाढतील. परंतु ते आता काय होतंय, रेट उतरतायत परत चढतायत, म्हणजे भाव वाढतील पण हळूहळू वाढतील. आणि मार्केटमध्ये जे व्हॉलेटिलिटी आपण म्हणतो तर ती व्हॉलेटिलिटी जास्त आहे. म्हणजे मार्केट चढलं की परत उतरतं, परत ते उतरल्यानंतर थोडेसे दिवस घेतं, परत मार्केट रिकवर होतं. तर ही समस्या आपल्याला शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर आता एकंदरीत मार्केटचा जर आढावा घेतला तर 29 mm धाग्यामध्ये कालचं मार्केट होतं 53,200 रुपये आणि ते आज मार्केट 100 रुपयांनी वाढून 53,300 रुपये झाले. 30 mm मध्ये सुद्धा 29 mmचा जो रेट आहे त्याच्यापेक्षा 500 ते 700 रुपयाप्रमाणे वाढ आहे. जवळजवळ 53,800 पासून 54,100 रुपयापर्यंत 30 mm धाग्याचे रेट आहेत. आता एकूण कापूस बाजारभाव जर पाहिला तर साधारणतः 6,300 फरदड कापूस याच्यामध्ये 50-100 रुपयाची वाढ होऊ शकते. त्यानंतर रेग्युलर रेटमध्ये 6,800 आहे, तर आजचा रेट ज्या ठिकाणी 100 रुपये वाढलाय तर साधारणतः 6,900 पर्यंत कापसाला चांगली मागणी राहील. काही ठिकाणी असंही असू शकतं की 6,900 पर्यंत जाऊ शकतो, 6,800, 6,850, 6,900 मॅक्सिमम, परंतु 6,900 होईल असं फारसं जास्त काही वाटत नाही, परंतु एक शक्यता आहे की 6,900 होऊ शकतो. आणि जो खुल्या बाजार समितीतला रेट आहे म्हणजे अकोट बाजार समिती आहे तर त्या ठिकाणी 7,400 पासून 7,600 पर्यंत आपल्याला रेट पाहायला मिळू शकतो. कारण की ज्यावेळेस 53,200 रेट होता त्यावेळेस आपल्याला इथं 7,400 पर्यंत रेट पाहायला मिळाला आहे. आज 53,300 झाला आहे, तर साधारणतः 7,500 7,550 पर्यंत रेट पाहायला मिळू शकतो. क्वचित एखादा कापूस असा असेल की ज्याच्यामध्ये 7,600 पर्यंत आपल्याला रेट पाहायला मिळेल. त्यानंतर एकूण इतर राज्याची परिस्थिती काय, तर इतर राज्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे जी महाराष्ट्राची आहे. तर राजस्थानमध्ये 53,300 रुपये रेट आहे, जो की 100 रुपयांनी आज वाढलेला आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र सेम आहे, 53,300 रुपये, ज्याच्यामध्ये 100 रुपयांनी आज वाढ झालेली आहे. त्यानंतर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये 52,900 रुपये आहे, याच्यामध्ये सुद्धा 100 रुपयांनी वाढ झाली आहे. गुजरात, पंजाब, हरियाणा या तीनही राज्यांमध्ये 53,500 रुपये रेट आहे आणि तिथले रेट जे आहेत हे 200 रुपयांनी वाढलेले आहेत. आता याच्यामध्ये फक्त उत्तर भारतातले रेट वाढलेत, कारण एक्सपोर्टसाठी जो कापूस जातोय तर त्या ठिकाणी आपल्यापेक्षाही त्यांचा उत्कृष्ट कापूस आहे आणि त्यांच्यामध्ये मॉइश्चर पण कमी आहे असा एक अंदाज आपण लावू शकतो की जेणेकरून त्यांना 200 रुपयेप्रमाणे आज रेट वाढले आणि दिल्लीजवळ असल्यामुळं एक्सपोर्ट करण्यासाठी त्यांना फारशी अडचण नाही आहे. बाकी आपल्याकडे अडचण नाही आहे, परंतु आपल्याकडे रेट अजून तेवढे पाहिजे तसे नाही आहेत. कारण सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस राजस्थानला 8,500 रुपये रेट होता त्यावेळेस आपल्याकडं फक्त आणि फक्त 6,500 रुपये रेट होता. त्यामुळे त्यांचा जरी 200 रुपयांनी वाढला असला तरीसुद्धा त्या प्रमाणात त्यांचे रेट जे आहेत हे कमीच आहेत. तर एकंदरीत अशी परिस्थिती आपल्याला सध्याला पाहायला मिळते. जरी त्या 10 दिवसामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात जर कापूस बाजारभाव वाढलेला पाहायला मिळाला नाही तर कापूस भाव वाढण्यासाठी सुद्धा जास्त दिवस लागणार आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे CCI केंद्र जवळ आहेत त्या शेतकऱ्यांनी तिथलाच लाभ घ्यावा असा माझा एक प्रामाणिक सल्ला असेल, कारण जास्त थांबून फायदा होणार नाही. जर झालाच तरच होईल, तोही 300-400 रुपयापर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त फायदा होईल असं सध्या तरी वाटत नाहीये. जोपर्यंत संक्रांत होत नाही तोपर्यंत स्पष्ट चित्र आपल्याला कापसाचं दिसणार नाही सध्याच्या परिस्थितीला तरी. तर मित्रांनो, असाच डेलीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. रोज सकाळी तुम्हाला 6:30 वाजता आपल्याला हा रोजचा अंदाज तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.